घरातले इतर आपले कुटुंब असतं आणि जान्हवी सगळ्यांना तिथे माहिती असेल वैयक्तिक व्यक्ती म्हणून कशी आहेत. त्यांना किती धक्का बसलाय की हे सगळं ऐकायला मिळतंय किंवा जान्हवी अशी वागतेय, ते कदाचित त्यांच्यापर्यंत ते थेट पोहोचत नसेल. तुम्हाला किती कॉल येतात, बोललं जातं?
नाही, नाही, थेट पोचत नसेल म्हणजे आता माझ्या घरामध्ये आम्ही 4 भाऊ, आमच्या चौघांचेही लग्न झालेत. तिघांना आम्हाला मुलं आहेत आणि आम्ही सगळे आनंदाने राहतो. माझे वडील नाही आहेत. वडील 2 वर्षापूर्वी ऑफ झाले. वडील तर माझे खूप जान्हवीसाठी एकदम, त्या दोघांची हे चालायची केमिस्ट्री चालायची. ॲक्टिंग कर दोघं एकमेकांना काही ना काहीतरी चिडवायचे, ओ बाबा, म्हणजे ते एक आठवतं, म्हणजे मी सांगतोय. पण आमचं कुटुंब असं आहे, आम्ही लोकं एकत्र राहायचो पहिले सगळे. नंतर मग जसे जसे सगळे लग्न झाल्यानंतर विचार केला की आपण राहूया एकत्रच, फक्त थोडं लांब राहूया.
हं, हं.
मग मी माझ्या वडिलांना घेऊन राहिलो. माझे वडील, माझी आई, मी, माझे मुलगा आणि माझे भाऊ, आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहतो. सगळेजण कधी काही कुठला कार्यक्रम असला एकत्र येतात, खूप मजा करतात. आणि मला वाटतं जावा-जावामध्ये भांडणं खूप होतात, पण आम्ही लोकं त्यांना चिडवतो सगळे सगळे भाऊ, की तुम्ही काय करताय, मग त्याचे रील बनवणार, टाइमपास करणं, काही फालतूगिरी करत बसतात.
<chuckles>
त्या म्हणजे अगदी बघा ना तुम्ही ती व्हिडिओ बघा इन्स्टावरती, घरात गणपती होता, जान्हवी ॲक्टर आहे, म्हणजे तिला कसं राहायला पाहिजे. मला बोललो अरे ही काय करते, आणि ती व्हिडिओ टाकतात पण हे लोकं. म्हणजे असं नाही की मी ॲक्टर आहे अशी व्हिडिओ टाकू नका, मग तिला तो घमंड नाही आहे. ते दोघी दोघी माझ्या म्हणजे भावाचे बायको आहेत, ते लोकं पण बिचारे एवढे ट्रोल झालेत ना, त्या लोकांना म्हणजे जायच्या आधी त्यांनी काहीतरी व्हिडिओ केला होता, मला माहीत पण नाही, मला नंतर समजलं. तर तिला काय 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 लोकं बोलतायत, तुमचे कमेंट्स बघाल तर तुम्ही बोला अरे ही जाऊबाई पण अशीच आहे, हिनीच शिकवलं असणार, ह्या लोकांना खूप घमंड आहे, ह्या लोकांना वाटतं की यांच्याकडे बिझनेस आहे म्हणून लोकांना तुच्छ लेखतात. असं काही नाही आहे. आमचे कुटुंब एवढा मोठा आहे किल्लेकर कुटुंब, पण आमची जी फॅमिली आहे, जे माझ्या वडिलांची फॅमिली, ते आम्ही लोक खूप चांगले राहतो. पण त्या लोकांना खूप त्रास झाला या गोष्टीचा, खूप म्हणजे खूप त्रास झाला. कारण लोकं तिला बोलतात म्हणून त्यांना त्रास होतोय, ती तशी नाही आहे. त्या लोकांना त्रास होतोय की ती असं का बोलतायत. माझ्या भावाची जी मुलगी आहे, मोठी आहे ती, मला वाटतं कॉलेजला 11वीला, ती तर रडते लिटरली की जानू चाचीला असं का बोलतात लोकं, असं नाही बोललं पाहिजे, अशी नाही आहे. तिला त्रास होतो त्या गोष्टीचा, पण ती काय करणार, लोकांचे तोंड तर बंद करू शकत नाही.
हं, हं.
लोकं बोलतायत, आपण ऐकतोय ऐकतोय, मला ऐका, दुसरा आपल्याकडे पर्याय नाही. तिने केलेली शिक्षा आपल्या सगळ्यांना भोगायची, का आपण कुटुंब आहोत, आपलं काम आहे, ते लोकं बोलतात आपण ऐकायचं. दुसरं काय बोललो, कोणाला रिप्लाय करू नका. एखादा कोण चांगला बोलला तर thank you बोला, रिप्लाय करा.
हं.
जे वाईट बोलतायत त्यांना बोलू द्या, त्यांच्याशी तुम्ही भांडू नका, आर्ग्यू करू नका. कारण तुमचे स्क्रीनशॉट घेऊन ते लोक यूज करून उगाच काहीतरी वाद करतील, त्यापेक्षा तुम्ही हे करू नका.
बरोबर.
मी तेवढंच त्या लोकांना, बाकी दुसरं काही त्यांना बोलू शकत नाही.
बरोबर.